रामकृष्ण हरी. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, सर्वप्रथम मी वारकऱ्यांच्या वतीने, सर्व दिंडी चालकांच्या वतीने आपले अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. कारण आषाढी वारी पालखी सोहळ्यामध्ये पंढरपूर असेल, संत तुकाराम महाराज पालखी सोहळा असेल, संत ज्ञानोबाराय महाराज पालखी सोहळा असेल, अन्य मानाच्या 10 पालखी सोहळ्यासमवेत आपण पाणीपुरवठा, शौचालय, वैद्यकीय सेवा, निवारा भरपूर सुविधा देऊन वारकऱ्यांचे मन जिंकलात. प्रत्यक्षात मुख्यमंत्री वारीत चालतोय असं आम्हाला वाटत होतं. साहेब, अभिमानानं सांगतोय, आपण वारकऱ्यांचं सेवा भरपूर केलात. तुम्हाला पांडुरंग यश देणार हे निश्चितपणे या ठिकाणी सांगतोय. लाडक्या विठुरायाच्या भक्ताची आपण सेवा मनोकामे केलात, म्हणून तुम्हाला कितीही लोक विरोध केले तरी तुमच्या कार्याला भरपूर यश येणार आहे, एवढंच या ठिकाणी वारकऱ्यांच्या वतीने मी सांगतो. साहेब, या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे, गतवर्षी माननीय तत्कालीन मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी वारकऱ्यांचा सन्मान करून पायी दिंड्यांना अनुदान देण्याची घोषणा केली. ही घोषणा करण्यापूर्वीच मी सरकारला एक विनंती केली होती आणि त्यात 1600 दिंड्यांची यादी दिलेली होती, सोबत माहिती दिली होती पूर्ण. मुख्यमंत्री महोदयांनी अनुदान देण्याचं जाहीर केल्यावर पायी दिंडी पालखी सोहळ्यावर अन्याय होऊ नये आणि एखाद्या दिंड्यांना नावाखाली भ्रष्टाचार होऊ नये म्हणून पायी दिंडी पालखी सोहळा या संशोधन केंद्राचा एक प्रतिनिधी अनुदान वाटप समितीवर घ्यावा असं निवेदन गतवर्षी देण्यात आलेलं होतं, परंतु माझ्या निवेदनाचा सरकारने विचार केलेला नाही. असो, जो निर्णय पायी दिंडी पालखी सोहळ्यांना अनुदान देण्याचा 20,000 झाला, त्यात देखील एक वारकऱ्यांचा अपमान केलेला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मानाच्या 10 पालखी सोहळ्यातील दिंड्यांना अनुदान देणं नंबरच्या आणि इतर दिंड्यांना अनुदान न देणं हा एक प्रकारचा वारकऱ्यांचा, दिंडी चालकांचा अपमान आहे, एवढं या ठिकाणी आपणाला आवर्जून सांगतो. साहेब, दुसरा मुद्दा म्हणजे मी राजकीयदृष्ट्या आरोप करत नाही, पण सत्य वास्तव आपल्या निदर्शनास आणतोय. सरकारी योजना कोणती असो, त्यात कर्जमाफी असेल, त्यात अनुदान असेल, त्यात फळबागाला अनुदान असेल की अन्य बेरोजगार संस्थांना अनुदान असेल, वारकऱ्यांना अनुदान असेल की विविध अनुदान विषयात सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून विविध योजनेच्या अनुदानात पश्चिम महाराष्ट्र अनुदान उचलण्यात नंबर 1 अग्रेसर आहे आणि त्यांना त्या सर्व गोष्टीचा फायदा मिळतो. परंतु विदर्भ आणि मराठवाड्यातील लोकांना याचा फायदा मिळत नाही, हे फार मोठी खंत वाटते. आषाढी वारीच्या अनुषंगानं जो निर्णय झाला अनुदान देण्याचा, त्यात सर्वाधिक जास्त पश्चिम महाराष्ट्रातील संस्थांचा दिंड्यांचा फायदा झालेला आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, अन्य दिंड्यांना फायदा झालेला नाही, या ठिकाणी आवर्जून मी उल्लेख करतो. यंदा केलेल्या संशोधनानुसार 2 पालखी सोहळ्यातील दिंड्यांना अनुदान दिल्याचं निदर्शनास आले. प्रत्यक्षात त्या पालखी सोहळ्यासमवेत दिंड्या नाहीत, एवढं या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करतो. साहेब, अनुदान प्रत्यक्षात दिंड्या चालतात, ह्या दिंड्यांना अनुदान मिळावं आणि बोगस दिंड्यांना अनुदान मिळू नये. ज्या पालखी सोहळा प्रमुखांनी शिफारस केली म्हणजे ही दिंडी आहे हे सिद्ध शासनाने करू नये, कारण त्या दिंडीचे 5 वर्षातील रेकॉर्ड तपासून अशा दिंड्यांना सरकारनं अनुदान द्यावं. माझा अनुदान देण्याला विरोध नाही, परंतु जे काही बोगस नावं दाखवून जर कुणी अनुदान लाटत असेल तर अशा अनुदानाला ब्रेक बसला पाहिजे, या मताशी मी सहमत आहे आणि हे माझ्या निदर्शनास आलेलं आहे, म्हणून मी सरकारला लेखी कळवलेलं आहे, निवेदनामध्ये लेखी कळवलेलं आहे आणि ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील मी सरकारला कळवत आहे. माझी सरकारला एकच विनंती आहे, वारकऱ्यांना अनुदान द्या पण भेदभाव नका, कारण कोणत्याही फडकरी आणि दिंडी चालक महाराजांनी सरकारला अनुदान मिळावं ही मागणी केलीच नाही. कुणी मागणी केली ती राजकीय स्वार्थापोटी केली काय मला मोठं म्हणावं म्हणून केली तो भाग वेगळा आहे, परंतु कोणी मागणी केली नाही एवढं या ठिकाणी मी सांगतो. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांवर टीका करत नाही. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा स्वजळपणाचा निर्णय होता, त्यांनी निर्णय घेतला, त्या निर्णयाचं मी अभिनंदन करतो, केले आणि आजही करतो. परंतु जो निर्णय घेण्यासाठी साहेबांना कोणी सांगितलं असेल, निदर्शनास आणून दिलं असेल, परंतु सगळ्या मार्गाने येणाऱ्या दिंड्यांची यादी निदर्शनात का आणून दिली नाहीत? साहेबांच्या जवळच्या व्यक्तींना सुद्धा मी निदर्शनास आणून दिलेलं होतं, परंतु त्यांनी सुद्धा साहेबांच्या निदर्शनास ती यादी का आणून दिली नाही, हा मला एक खंत वाटते. कारण 200-300 वर्षाप्रमाणे चालणाऱ्या दिंड्यांचा जर अपमान होत असेल तर हे वारकरी सहन करून घेणार नाहीत, एवढंच या ठिकाणी मी सरकारला विनंती करतो. माननीय विद्यमान मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना माझी आग्रहाची विनंती आहे की यावर्षी सरसगट दिंड्यांना अनुदान आपण द्यावेत, तशी सरकारला मी यादी दिलेली आहे. आणि अनुदान देत असताना माननीय जिल्हाधिकाऱ्यामार्फत प्रस्ताव विभागीय आयुक्त पुणे यांना मागून घेऊन अनुदान द्यावे. त्यात 5 वर्ष पूर्ण झालेल्या दिंड्यांना अनुदान द्यावे. यंदा सुरू झालेली असेल किंवा गत वर्ष सुरू झाले अशा दिंड्यांना अनुदान देण्याचं काम सरकारने करू नये, एवढंच या ठिकाणी मी सरकारच्या निदर्शनास आणून देतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.